आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. शहरात कर्णकर्कश आवाज करत हिंडणाऱ्या बुलेट स्वारांचा हैदोस प्रचंड वाढला आहे. वर्दळीच्या ठिकाणी, बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय अशा ठिकाणी टार्गेट युवकांकडून वयोवृद्ध नागरिकांना, शाळकरी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी यांना या बुलेट स्वारांचा प्रचंड त्रास वाढलाय. या संदर्भात नागरिकांमधूनही प्रचंड तक्रारीचा सूर आहे. आज वाहतूक शाखेने शहरात विविध ठिकाणी 3 तास विशेष मोहीम राबवून 35 बुलेट स्वारांना दणका दिलाय. शहरातील जय हिंद ज्युनियर कॉलेज, दत्त मंदिर चौक, महाजन हायस्कूल, संतोषी माता चौक, बारापत्थर, मामलेदार कचेरी चौक या वर्दळीच्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेने विशेष मोहीम राबवली. त्या अंतर्गत बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार केलेल्या 35 बुलेट स्वारांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्यावर मोटर वाहन कायदा कलम 198 प्रमाणे कारवाई करण्यात आली. तसेच प्रत्येकी 1000 रुपये याप्रमाणे 35,000चा दंड वसूल करण्यात आला. या कारवाईत शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते व शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी पार पाडली. तसेच बुलेट स्वारांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, कोणीही सायलेन्सरमध्ये फेरफार करू नये, अन्यथा कारवाईचा बडगा उगारला जाईल, असा इशाराही वाहतूक शाखेच्या वतीने देण्यात आला आहे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बारापत्थर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 35 बुलेट या आम्ही शहर वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत आणि सदरचे जे बुलेट आहेत त्यांचे सायलेन्सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट कलम 198 नुसार कारवाई केलेली आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोजरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जी काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत. या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार नाही. धन्यवाद.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.